नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ब्रिजलाल नगर प्रतिष्ठान गणपती महाआरती विवेकभैय्या कोल्हे यांच्या हस्ते संपन्न. कोपरगावातील प्रसिद्ध ब्रिजलाल नगर प्रतिष्ठानच्या गणेशोत्सवामध्ये महाआरतीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ही महाआरती संजीवनी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच युवा नेते आदरणीय विवेकभैय्या कोल्हे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक ऑगस्ट तीस रोजी पार पडली. यानंतर श्री संजय भावसार यांच्या निवासस्थानी सत्यनारायण महापूजा व तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रतिष्ठानच्या कार्यकारिणी सदस्यांसमवेत ब्रिजलाल नगर परिसरातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. विशेष म्हणजे कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशन व सोनतारा भन्साळी ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन करून ब्रिजलाल नगर प्रतिष्ठानला सामाजिक सेवा देण्यात आली. या कार्यक्रमास पदसिद्ध मार्गदर्शक श्री मनोज सेठ अग्रवाल, गणेशोत्सव समिती अध्यक्ष श्री सागर जामदार, उपाध्यक्ष श्री संजय खरोटे, मार्गदर्शक मनीष शेठ फुलफगर, अध्यक्ष सुशांत वाडिले, उपाध्यक्ष तुषार कापसे, दिलीप पगारे, सेक्रेटरी संजय भावसार, सह सेक्रेटरी दीपक सुपेकर, खजिनदार महेश पवार, सह खजिनदार पंकज शिंदे, महिला मंडळ अध्यक्षा लताताई व्यास, उपाध्यक्ष संगीता कदम, खजिनदार कल्याणी भावसार तसेच ब्रिजलाल नगर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नवनाथ चोरेसोबत Thalak ghadamod.